गणेशोत्सव जवळ आलेला आहे. अवघ्या दोन तीन दिवसानंतर गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे आणि या शेवटच्या उरलेल्या दोन तीन दिवसामध्ये जे गणेश मूर्ती बनवणारे जे कारखाने आहेत तिथं कोणत्या प्रकारची परिस्थिती आहे, कोणकोणते नवीन ट्रेंड्स मूर्तींमध्ये आलेले आहेत, कोणकोणते नवीन डिझाईन आलेले आहेत, हे सगळं आज बघण्यासाठी आपण एका मूर्तीच्या कारखान्यावर आलेलो आहोत. हा कारखाना शिर्डीपासून काही किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि जे गणेश भक्त आहेत, गणेश मंडळ आहेत, त्यांच्यासाठी इथं मोठमोठ्या प्रकारच्या मूर्त्या बनवल्या जातात. जे छोटे मंडळ आहेत त्यांच्यासाठी छोट्या मूर्त्या बनवल्या जातात. घरगुती मूर्त्यासुद्धा इथं बनवल्या जातात. जे मूर्तिकार आहेत, ज्यांचा कारखाना आहे, ते राजस्थानी लोक आहेत. या वर्षी जो उत्सव साजरा केला जाणार आहे, कशा प्रकारच्या मूर्त्या दिसतील आणि काय ट्रेंड आहे ते दाखवण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत. तर चला सुरू करूया या कारखान्याचा टूर. तर या हे बघा, आपण बघू शकता इथं मोठमोठ्या ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळतील. गणे गणपतीच्या मोठमोठ्या मूर्त्या इथं बघायला मिळतील. अतिशय सुरेख प्रकारे रंगकाम केलेल्या मूर्त्या इथं आपल्याला बघायला मिळत आहेत. आधी आपण एक फेरफटका मारू आणि मग जे मूर्तिकार आहेत त्यांच्याकडूनही आपण याविषयी माहिती घेऊ. या. तुम्ही आता सगळ्या मूर्त्या दाखवा एकदा पक्ष. ही एक नवीन प्रकारची मूर्ती इथं या ठिकाणी गणपती आहे आणि त्यांच्या एका बाजूला श्रीकृष्णाची मूर्ती त्याला जोडून बनवली गेलेली आहे. हे एक नवीन प्रकार आपल्याला बघायला मिळतो. आणि त्याचप्रमाणे एक आता आम्ही काही वेळापूर्वी बघितलं की जे अयोध्या मंदिर, श्रीरामाचं मंदिर स्थापन झालं आहे, त्या मंदिराचं डिझाईन सुद्धा एका मूर्तीत साकारलं गेलेलं आहे. या मूर्तीकडे आपण पाहू शकता, पाठीमागे जे अयोध्येचं राम मंदिर आहे त्याची प्रतिकृती इथं बनवलेली आहे आणि शेजारी श्रीराम त्या मंदिरापाशी उभे दिसत आहेत.
अ, काही अ, मंडळाचे कार्यकर्ते इथं मूर्ती घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांनाही आपण इथला अनुभव विचारू, त्यांनी कशा प्रकारची मूर्ती चूज केली किंवा कोणत्या मूर्त्या त्यांना आवडल्या हे त्यांना एकदा विचारू. नमस्कार, तुमचं नाव सांगा आधी.
अभिषेक करते.
अ, कशासाठी मूर्ती घ्यायला, म्हणजे मंडळाची आहे की घरी घरगुती मूर्ती घ्यायला?
मंडळाची नाही, आपले घरगुती घरगुती मूर्ती घ्यायला आलो.
अ, कशा वाटल्या इथं मूर्ती आज पाहिल्या?
मूर्ती तर एकदम उत्तम आहे.
अ,
पाहिलं प्र- सगळ्या प्रकार वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहे.
कोणती मूर्ती आवडली तुम्हाला?
त्या घ्या ना, आम्ही मूर्ती दाखवतो.
या एक मिनिट, यांना कोणती मूर्ती आवडली ते एकदा आपण बघू.
आम्ही घरगुती मूर्तीसाठी आम्ही ही चॉईस केली आहे.
ही मूर्ती घेतली. हम्म. काय किंमत अ, लावली या मूर्तीची त्यांनी?
आता ते सोळाशे बोलले, मग आता बघू डिसाईड करून.
हम्म. बरं,
देवांमध्ये आपण भेदभाव करीत नाही कोणच्यात.
एक फीट कितीला आहे?
हा किमती सगळे. अ, मराठी येतं का? हिंदी आता है ना? आप क्या काम करते हैं यहाँ पे?
क्या काम करते? पेंटिंग काम करते हैं।
पेंटिंग का काम करते हैं। तो कितनी मूर्तियां बनाई इस साल?
बने हैं कम से कम सोलह सत्रह सौ.
सोलह सत्रह सौ मूर्तियां बनाई, छोटी बड़ी सब पकड़.
छोटी बड़ी अलग है, भले बड़ी है सत्तर मूर्ति.
बड़ी सत्तर है, छोटी सोलह सौ. ठीक है, ठीक है. और अ, लोगों का रिस्पॉन्स कैसा है इस साल?
यानी
मतलब लोग आ रहे हैं लेने के लिए, तो उनका रिस्पॉन्स कैसा है लेने के लिए?
हम्म नहीं, पहले के जैसे ही है. हाँ, हर साल होता है वैसे होता है, कुछ कम नहीं है.
पहले के जैसा ही है, कुछ कुछ कम नहीं हुआ है ना इस साल? लेकिन मूर्तियों के भाव थोड़े से बढ़े. ठीक.
चला पुढे बघूया. आता हा जो पूर्ण मूर्तीचा कारखाना आहे त्याला जे सांभाळतायत पूर्ण, ज्याचं अ, पूर्ण लक्ष ठेवतात आणि जे मुख्य मूर्तिकार आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, नमस्ते जी, आपका नाम बता दीजिए पहले.
मोतीलाल राठौड़, राजस्थान के हम उदयपुर जिले के रहने वाले हैं।
तो ये पूरा आप ही संभालते हैं यहाँ कितने सालों से यहाँ पे आप अ, इसी जगह पे?
हाँ, मैं ही संभालता हूँ साहब। पच्चीस छब्बीस सत्ताईस साल हो गया मेरे को इधर। पहले रहता था मैं लिम गाँव में, अभी इसमें छः साल हो गए इधर पास में, पास पास।
हाँ हाँ, मतलब पास में ही थे, ज़्यादा दूर नहीं. तो अभी हर साल कितनी मूर्ति आप बनाते हैं और बेचते हैं?
मूर्ति हर साल हमारे दो चार हजार मूर्ति बनता है, इस साल में दो हजार ही मूर्ति बनाया, क्योंकि पीओपी का रोक लगा रखा था।
हाँ.
उसके बाद में क्या बोला कि भाई चालू करो, अभी दो हजार लगभग मूर्ति बनाया है।
हम्म हाँ, मतलब जितना टाइम में आपको बताना चाहिए उतने जल्दी आपको पता नहीं चला, इसलिए थोड़ा काम कम हो गया.
और इतना बस इतना ही बनना, पता नहीं कम हो गया।
लेकिन लोगों की जो डिमांड है, मतलब जो लोग मांग रहे हैं मूर्तियाँ, उसमें कुछ कमी आई है या पहले
हाँ नहीं, वो कमी मूर्ति है, कमी तो हो जाएगा इस साल में। हमारे साथ काल खान में इतना माल नहीं है हमारे पास, क्योंकि माल कम बनाया, मांग तो ज़्यादा है।
हम्म नहीं, लेकिन लोगों की मांग है क्या?
बहुत व्यापारी लोग आगे आके गए वापिस, बोले दो दो माल ही नहीं तो कहाँ से देंगे।
और आपकी मूर्तियाँ कितने रुपए से शुरू होती है और आखिर की मूर्ति कब तक?
हमारा एक सौ एक से लगा के बीस बाईस हजार तक मूर्ति हमारे पास होती है।
सबसे बड़ी मूर्ति आप कितने फुट की बनाते
जो सात फुट साढ़े सात फुट बस लास्ट है, तो आगे का सूट भी नहीं है अपना बड़ा बनाने का।
और और छो और छोटी से छोटी
छोटे आधा फुट से लगा के हाँ से
हाँ, छः इंच से आगे आप मूर्ति बनाते हैं. और आपके पास सिर्फ पीओपी का ही है सब?
पीओपी का ही पीओपी रहता है अपन। पीओपी दो क्वालिटी का आता है, एक तो पानी में गिलता नहीं है, भारी वाला आता है।
हाँ हाँ,
ये ये जो मूर्ति हम बनाते हैं ना, वो पानी में घुल जाता है।
जो अभी जो मूर्ति इस साल आपने बनाई है वो घुल जाती है पानी में, उससे प्रदूषण वगैरह कुछ नहीं होगा?
हाँ घुल जाएगा, घुल जाएगा वो पूरा कुछ नहीं। हमारा सब परमेश्वर भी मिला और इसका मेडिकल का भी पास हो गया कि मूर्ति घुल सकती है।
आ, कुछ कुछ आपको दिया है उन्होंने सर्टिफिकेट वगैरह दिया है ना?
तो सर्टिफिकेट हमारे बड़े बड़े आदमी को दिया है, सब उसके साथ में हम हाँ घुल जाती है।
तो ये घुल जाती है, तो वो जो शाडू माती की मूर्ति जो मार्केट
साड़ी माटी की थी पर इतना मार नहीं बन सकते ना साड़ी माटी की मूर्ति।
नहीं बन
अभी घर में घर घर में छोटा डेढ़ फीट का एक फीट का मूर्ति बैठाते हैं, कितना साड़ी माटी का बना के बनाएंगे, अब नहीं पाएगा वो।
बराबर.
ये क्वालिटी दो है पीओपी, एक तो वाइटिंग वाला आता है, भारी वाला आता है, वो मतलब सीमेंट जैसा रहता है, वो नहीं घुलता है।
हाँ
और हमारा जो बीकानेर का माल आता है ना पीओपी, वो पानी में घुल जाता है।
हाँ, मतलब ये पीओपी ही है ना?
पीओपी है, है पीओपी है, पर वो थर्ड मतलब हल्का सामान है, वो मट्टी जैसा ही है।
हाँ, वो पानी में सीधा घुलना शुरू हो जाता है.
टूटने का फूटने का डर रहता है, टूट भी जाता है, गल भी जाता है वैसे।
हाँ, ओके. और अभी लगभग सभी मूर्तियाँ आपके पास तैयार होंगी अभी रेडी है?
नहीं तो आज से आज तो थोड़ा कम है, कल पूरा कंप्लीट हो जाए, कल और परसों गणपति के दो दिन पहले हमारा पूरा माल कंप्लीट कर देते हैं।
अभी कब से शुरू कब करते हैं आप इसको बनाना?
तीन महीने से, पर इसे इस साल में हमने दो महीने से किया है, दो महीने कम टाइम मिला।
तीन महीने से, दो महीने, मतलब कम टाइम मिला है आपको, वही जो पीओपी पे रोक बताई थी उसकी वजह से.
हाँ हाँ, इसके लिए
और अभी तक कितनी मूर्तियाँ बुक हो चुकी है आपके पास?
मूर्ति हमारे पास तो छोटा छोटा तो सब बुक हो गया, बड़ा मूर्ति है पच्चीस तीस मूर्ति रही, पर वो भी बुक हो जाएगा, चार दिन पड़ा है।
मूर्ति का हमारा टेंशन नहीं, मूर्ति तो हमारा और भी ज्यादा होता, डबल हो जाता तो बिक जाता था अपन, वो नहीं है माल भी नहीं तो क्या करेंगे आप।
अभी यहाँ पे पास में और एक गांव है अस्ता गांव, वहाँ पे भी बहुत बड़े बड़े कारखाने हैं, बहुत लोगों के, मतलब वहाँ का मुख्य व्यवसाय ही वही है।
अस्ते गाँव में हाँ वो को बराबर, हाँ
तो क्या है, कैसे कंपटीशन के हिसाब से देखे तो
नहीं वो रेट से हमारे रेट से फर्क है, हमारा कम पड़ता है।
आपका रेट कम है या ज़्यादा है?
क्यों पड़ता है कि वो शहर है, बस सुविधा के काम होता है।
कम पड़ता
हमारा क्या है, मट्टी धूल में काम करना पड़ता है, बाल बच्चे का सोने बैठने का नहीं पड़ता है। तो फिर तो हर मूर्ति में मतलब हो सौ दो सौ हज़ार रुपये बड़ी मूर्ति में कम ही रहेगा, ज़्यादा नहीं पड़ता है। कलर वही है, कलर इससे भारी है अपना, उससे भी भारी है, क्योंकि हमारा रात दिन बचपन से हमारा ये काम करते आए हैं हम।
है। तो कहाँ कहाँ से कस्टमर आते हैं आपके पास?
हमारे इधर देखो नासिक से आते हैं, जलगांव भुसावल से आते हैं, मतलब सौ सत्तर किलोमीटर से लोग आ जाते हैं इधर।
आप कितने साल से यहाँ पे?
सत्ताईस साल हो गया है। हाँ जो शिरडी में शिरडी में सत्ताईस साल हो गया मेरा कंप्लीट इधर, नासिक से इधर आके सत्ताईस साल हो गया।
सत्ताईस साल से आप, मतलब ये शिरडी के पास ही। और आपके साथ कितने लोग यहाँ पे रहते हैं?
अभी यहाँ तो क्या दस बारह लोग हैं, नासिक में इससे सात लोग हैं, और नासिक में दो कारखाना है इसमें भी छः सात है, मतलब सब मिलके बीस पच्चीस तीस लोग हैं हमारे पास।
और ये सब लोगों के रहने, सब परिवार है, और सबकी रहने की व्यवस्था कैसी है
सब परिवार ही हमारा, सब एक ही सब परिवार, सब जब तक है झुपड़े में रहते हैं ना, झुपड़े में खाते हैं और क्या है, बस यहीं
यहीं पे? तो ये जो कलर वगैरह से नहीं नहीं लेकिन उससे कुछ तकलीफ नहीं होती आप?
सब इधर ही, सब इधर ही बस। तकलीफ हमारे कुछ नहीं हुआ, हम तो बुढ़े होने लगे काम करते करते।
नहीं, लेकिन बच्चे भी आपके साथ?
नहीं बच्चे को कुछ नहीं होता, क्योंकि ये कलर ऐसा है तो कोई बोलता है ऐसा मारो, हमारे ये कलर बिल्कुल सादा कलर है, मतलब वो थिनर मारते हैं तो वो छाती में कप हो जाता है, तो हम थिनर मारते नहीं, वो लेकर मारते हैं तो लेकर में लोगों को जो नाक बट हो जाता है वो तो हम लेकर नहीं, हम पानी वाटर बेस करते हैं, वाटर बेस और फेविकोल डालते हैं इसमें, दूसरा हमारा कुछ काम नहीं है।
हम्म ओके, हाँ हाँ हाँ, ये वाटर बेस कलर है सब। ठीक, धन्यवाद बात करने। ते जा ना तुम्ही पाहत ना, जा. याला येतो चालू. इथं आम्हाला आता एका छोट्या बाल गणेश मित्र मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा भेटलेले आहेत. त्यांनी इथे एक मूर्ती खरेदी केली आहे, बुक केलेली आहे. कोणती मूर्ती घेतली, कशी घेतली, त्यांना विचारू आपण. अं, मित्रांनो, तुमच्या मंडळाचं नाव सांगा आधी.
हिंदुत्व ग्रुप. हिंदुत्व ग्रुप अ, शिर्डीमध्ये निघोज याच्यात, अ, निघोजच्या एरियामध्ये.
हिंदुत्व ग्रुप. कोणत्या गावात आहे तुमचं मंडळ? निघोजच्या एरियामध्ये का? कोण आहे अध्यक्ष तुमचा?
अ, अध्यक्ष वैष्णव मोरे.
तू अध्यक्ष आहे का?
हो.
बरं बरं. कोणती मूर्ती घेतली तुम्ही? ही घेतली का?
हो, कमळावर.
कमळ.
कमळावरची कमळावरचीच का बरं घेतली? चांगलं
मूर्ती
ती मूर्ती अँटिक वाटत, भारी पण.
भारी पण आहे ना, कलर वगैरे चांगला आहे त्याचा.
आणि नाही का इकडचे लोक मूर्ती बनवणारे पण चांगले, आम्हाला मूर्ती भारी पण वाटलं आणि इथं आलेल्यांनी आम्हाला मान पण दिलं मूर्ती घ्यायसाठी, म्हणून आम्ही इथं मूर्ती पाहिली.
हा
आम्ही मूर्ती पाहिली ते का सहा नऊ हजार म्हणत होते, मग आम्ही त्यांना सात म्हणलो. आम्ही त्यांनी काही म्हणजे भेदभाव नाही केला, म्हणजे एका शब्दावर त्यांनी मूर्ती आम्हाला सहा हजारात दिली, म्हणून आम्ही सहा हजार मूर्ती बुक केलेली.
बरं बरं किती? तीन साडेतीन फुटाची आहे?
साडेतीन फूट आहे मूर्ती.
हा
आणि आम्ही मूर्ती बुक करत नाही, पण मग त्यांनी आम्ही इथं जवळचे असल्यामुळे मूर्ती बुक केलेली.
बरं बरं आणि एवढे आता एवढे पैसे वर्गणी कशी गोळा केली तुम्ही?
मग आता वर्गणीचं पाहिलं नाही, पण मग गणपती बाप्पा घ्यायचे म्हणले तर आम्ही बुक करून टाकली, बरोबर होऊन जाते.
अजून वर्गणी झालेली नाही तुमची?
नाही, आम्ही फक्त मित्र मित्रांनी पोरं पैसे जमा केले आणि मूर्ती बुक केली. आता जे होईल ते गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पैसे भेटून जाते.
म्हणजे तुम्हाला गॅरंटी आता मग वर्गणी होणार.
हा, वर्गणी होणार आणि मूर्ती नेणार म्हणजे.
हो, आम्ही आम्ही पण तुम्हाला आव्हान करतो, एक छोट्या मुलांचं गणेश मंडळ आहे, अशा मुलांना ज्या वेळेस संस्कृतीचं आकर्षण निर्माण होतं ते अशाच प्रकारच्या उत्सवांमधून होतं. आणि यांनी या मूर्तीसाठी सहा हजार रुपये यांच्याशी ठरवलेले आहेत, मूर्ती बुक केलेली आहे. आता आम्ही आव-, आव्हान करतो की या मंडळाच्या मुलांना एवढी वर्गणी पूर्ण करून देण्यासाठी तुम्ही सुद्धा सहकार्य करा. आणि या मुलांचं पुन्हा एकदा अभिनंदन. लहानपणीच संस्कृतीचं जे आकर्षण आहे त्या मुलांमध्ये निर्माण झालेलं आहे. काय बोलायचं?
आणि एक एक असं पण बोलायचं होतं का आम्ही नाही काही काम पण करतो आणि शाळा पाच वाजे पाच वाजता शाळा सुटली का आम्ही सात ते नऊ वाजेपर्यंत इकडे येतो आणि चार हजार रुपये महिना.
हम्म.
आणि आपलं हा तुमच्या इकडे आमचा व्हिडिओ घेण्याबद्दल धन्यवाद.
बरं. तर आपण आता पाहिलं की कारखान्यामध्ये कसं काम सुरू आहे आणि या सिरीजमध्ये आता ज्यावेळेस गणेश मूर्तींची स्थापना होते, गणेश उत्सव सुरू होईल, तर वेगवेगळ्या मंडळांचे सुद्धा आम्ही तुम्हाला दृश्य दाखवणार आहोत. कुठं काही छान देखावे असतील तर त्या मंडळांना भेट देऊन आम्ही तुम्हाला ते सगळं दाखवणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. जय श्रीराम.